कोण म्हणतं देणार नाही? निधी आमच्या हक्काचा.
ठेकेदार एकजुटीचा.
काय?
ठेकेदार एकजुटीचा. अरे, कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
नाशिक जिल्हा शासकीय ठेकेदार संघटनेकडून लाक्षणिक आंदोलन. सार्वजनिक बांधकाम विभागाचे ठेकेदारांनी पूर्ण केलेल्या कामांचे तब्बल 70,000 कोटी रुपयाहून अधिक बिले प्रलंबित आहेत. तसेच जलजीवन मिशनचे देखील 90,000 कोटी रुपयांहून अधिक बिले प्रलंबित आहेत. गेल्या 1.5-2 वर्षांपासून ठेकेदार मोठ्या आर्थिक अडचणीत सापडला आहे. बिले मिळत नसल्याने आर्थिक कोंडी निर्माण झाली आहे. शासन याबाबत गंभीर नसून ठेकेदारांच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्हा शासकीय ठेकेदार संघटनेकडून आज सार्वजनिक बांधकाम भवन येथे धरणे आंदोलन करून निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील 100हून अधिक ठेकेदार उपस्थित होते. लाडक्या बहीण योजनेमुळे महायुती सरकारची चांगलीच आर्थिक कोंडी झाली आहे. कधी आदिवासी विकास विभागाचा निधी वळविला जातो, तर कधी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवून सरकार बहिणींचे लाड पुरवत आहेत, पण त्याचा फटका हा इतर विभागांना बसत आहे. अशाच प्रकारचा मोठा फटका सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन या योजनेतील ठेकेदारांनी केलेल्या कामांना बसला आहे. यातून ठेकेदारांचे हजारो रुपये कोटी बिले प्रलंबित आहेत.